नाही पक्षश्रेष्ठांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली तीन वेळा सोलापूर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे पण एकंदरीत गावा गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात भाजपनी खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना आणि सोलापूरचे विषय असतील पाण्याचा असेल एअरपोर्टचा असेल शेतकऱ्यांचे विषय असतील आरक्षणाचे विषय असतील भाजपनी फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवला आहे आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया आल्याशे खासदारांची संख्या वाढताना दिसेल ही जाहीर झालेला नाही कुठंतरी भाजप फुटला आहे असं वाटत आहे मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ पण आम्ही तर आम, कामाला लागलो कारण का आमचं खूप आधी ठरलेलं तर त्यांच्या इथे काय चाललंय मला माहीत नाही पण आम्ही लोकांपर्यंत आहे आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा सा प्रयत्न करते किंवा लोकांवर जाहिरातीच्या माध्यमातून होर्डिंगच्या माध्यमातून जे लोकांच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करते त्यांना एक्सपोज करण्याचं काम आज आम्ही करत आहोत कारण सोलापूर जिल्ह्यात सगळे आमदार आणि खासदार त्यांचे आहेत एकमेव मी विरोधी पक्षाची आहे आणि माझं हे कर्तव्य आहे की ज्या जनतेने एवढे वर्ष काँग्रेसला आणि शिंदेसाहेबांना साथ दिले त्यांना वेठी सोडून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ही लढाई लढत आलो खरं तर अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे म्हणजे तुम्ही तुम्ही समजू शकता की हे किती खालच्या जा पातळीला जाऊन राजकारण करतात जसं रशियामध्ये प्युटिनने इलेक्शन घेतलं विरोधक सगळे जेलमध्ये आणि अर्धे जे देशाच्या बाहेर आणि तरी म्हणतात लोकशाही आहे मग ह्याच्यावरून कळतं की किती दबावतंत्र वापरत आहेत किती घाबरलेले आहेत आणि किती बॅक फुटवर गेले मागच्या वेळेस म्हणायचे की आहे किंवा सुनामी आहे आता मला नाही वाटत आहे जर तुम्ही गावोगावी गेलात तर लोक आपल्या देशातली खूप हुशार आहेत आणि आता मात्र त्याला त्यांची जागा दाखवार ही नॅरेटिव्ह आहे ही फक्त त्यांचा माइंड गेम आहे पण चारसो पार नाही ते थडी पार हद्द पार होणार आहे त्यांची याचं मी तुम्हाला आव्हाड मी सांगितलं सोलापुरात एअरपोर्टचा विषय पाण्याच्या नियोजनाचा विषय विषय रस्त्याचा विषय आरक्षणाचा विषय दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्यांना ताबडतोब निधी मिळणं छावणी जनावरांना मिळणं आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळ मिळणं हे रो आणि युवकांना तरुण युवकांना रोजगार मिळणं हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहे Thank you. Thank you. <laughs>